नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत आणि या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचे मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आता आपण अजून पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा मुद्द्यानुसार विश्लेषण करूया. नियंत्रण, दक्षता व समभावपण या मुद्द्याद्वारे आपण भाषण कसे करावे हे आपण पाहणार आहोत, याचे विश्लेषण आपण पाहणार आहोत. हे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत, हे गुण फार महत्त्वाचे आहेत. नियंत्रण, दक्षता, समभावपणा हे गुण भाषण करणाऱ्याजवळ, प्रभावी वक्त्याजवळ असले पाहिजे, तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, सुंदर होईल. कारण या गुणाशिवाय त्याचे भाषण उत्कृष्ट होणार नाही. या या मुद्द्यापैकी पहिला मुद्दा पाहणार आहोत आपण, नियंत्रण. नियंत्रण असले पाहिजे. माणसाच्या मनावर नियंत्रण असले पाहिजे, विचारावर नियंत्रण असले पाहिजे, आपल्या शब्दावर नियंत्रण असले पाहिजे. आपण काय बोलतो, कसे बोलतो, कोणते शब्द बोलतो, कोणते विचार मांडतो, आपल्या मुखातून कोणते शब्द बाहेर पडतात, कोणते बोल बाहेर पडतात, या सर्वावर नियंत्रण असले पाहिजे, असणे आवश्यक आहे. म्हणून आपल्या मनावर नियंत्रण असणे आवश्यक आहे, आपल्या विचारावर नियंत्रण असणे आवश्यक आहे. त्याशिवाय भाषण उत्कृष्ट बनणार नाही आणि प्रभावी वक्ता होणार नाही. म्हणून व्याख्यानकाराला, प्रभावी वक्त्याला नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आपले मन कुठेही भटकू देऊ नये, आपले विचार कुठेही भटकू देऊ नये, विषय सोडून बोलू नये, विषय सोडून बोलू नये. जो विषय चालू आहे त्याच विषयावर चर्चा केली पाहिजे. एवढ्या हजारो लाखो लोकांसमोर आपलं मत मांडताना आपण आपण शहाणपणाने, समजदारीने समजदारीने मनावर नियंत्रण ठेवून, विचारावर नियंत्रण ठेवून बोललं पाहिजे. उत्कृष्टपणे, चांगल्या रीतीने, परखडपणे, स्पष्टपणे बोलले पाहिजे. आपले मन भटकू देऊ नये. मन हे फार विचित्र आहे, मन भटकत असतं. मन हे मनावर नियंत्रण ठेवणे म्हणजे शहाणपण होय समजतं. मनावर नियंत्रण ठेवणे फार कठीण आहे, परंतु प्रयत्न केला तर ते कठीण नाही. म्हणून आपल्या मनावर, ज्याचं आपल्या मनावर नियंत्रण आहे तो विश्व जिंकू शकतो, सर्व काही जिंकू शकतो, सर्व काही करू शकतो. म्हणून या आपल्या भटकणाऱ्या आपल्या भटकणाऱ्या मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. म्हणून तेव्हा भाषण उत्कृष्ट होईल आणि आपले विचार प्रभावीपणे चांगल्या रीतीने मांडता येतील. म्हणून आपले मन कुठेही भटकू देऊ नये. मनामध्ये अनेक विचार असतात. मन हे विचारांनी भरलेलं असतं. मन हे विचारांचा प्रवाह आहे. मन हे विचारांचा सागर आहे. मन हे विचारांचा महासागर आहे. कारण मनामध्ये अनेक विचार असतात, अनेक विचार असतात. किती जरी पुस्तकं लिहिली तरी मनातले विचार संपत नसतात. मनात अनेक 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 नवीन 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 विचार येत असतात.
वाईट असो, चांगले असो, कुठलेही विचार मनामध्ये येत असतात, परंतु मनातील चांगल्या विचारांचा, मनातील चांगले विचार घेऊन त्यांचा सदुपयोग जर केला, त्यांचा सदुपयोग जर केला, चांगल्या कामासाठी उपयोग केला, कल्याणासाठी उपयोग केला, देशासाठी, समाजासाठी, सर्वांसाठी चांगला उपयोग केला तर आपलं जीवन सक्सेस होईल, आपल्याला यश मिळेल आणि आपण प्रगतीच्या मार्गावर, यशाच्या मार्गावर जाऊन पोहोचेल. म्हणून माणसाने आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. जे चांगले विचार आहेत, जे चांगले विचार आहेत तेच घ्यायला पाहिजे. म्हणून भाषण करणाऱ्यांनी प्रभावी वक्त्याला मनावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे आणि मनातील जे चांगले विचार आहेत त्या विचारांचा सदुपयोग करता आला पाहिजे. मनात मनातील जे चांगले विचार असतात त्या चांगल्या विचाराचा त्याला सदुपयोग करता आला पाहिजे आणि आपले मत, आपले विचार, आपले विचार हजारो लोकांसमोर स्पष्टपणे, प्रखरपणे, चांगल्या रीतीने मांडता आले पाहिजे. भाषण करणाऱ्यांनी कुठेही भटकू नये. विचार मांडत असताना, आपले मत मांडत असताना, विचारांचा प्रवाह सोडत असताना, लोकांना मार्गदर्शन करत असताना मार्गदर्शन करत असताना त्यांनी आपले विचार भटकू देऊ नये, आपले मन भटकू देऊ नये. मग आपल्या मुखातून निघणारे शब्द, आपल्या मुखातून निघणारे बोल हे व्यवस्थित असले पाहिजे, चांगले असले पाहिजे. म्हणून ते कुठेही भटकू देऊ नये. म्हणून मनावर नियंत्रण असणे आवश्यक आहे. म्हणून आधी मनावर नियंत्रण ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा, मन स्थिर ठेवा. अशा प्रकारे मन कुठेही भटकू देऊ नका आणि प्रखरपणे, स्पष्टपणे आपले विचार मांडा. तेव्हा तुमचं भाषण उत्कृष्ट होईल आणि तुम्ही एक चांगले प्रभावी वक्ता बनसाल. म्हणून भाषण करणाऱ्याला, भाषण करणाऱ्या वक्त्याला, व्याख्यानकाराला नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. म्हणून आपल्या विचारावर, आपल्या मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जर तो आपल्या विचारांच्या बाहेर गेला, त्याचं मनावर नियंत्रण नाही नसेल किंवा विचारावर नियंत्रण नसेल किंवा त्याचं मन स्थिर नसेल तर मात्र तो काहीही बोलेल, या विचार त्याचे भटकतील, विचार त्याचे भटकतील, चांगल्या रीतीने तो बोलू शकणार नाही, उत्कृष्टपणे आपली मांडणी करणार करू शकणार नाही, विचारांची मांडणी चांगल्या रीतीने करू शकणार नाही, तो भटकेल, दिशाहीन बनेल आणि म्हणून मग त्याचं उत्कृष्ट भाषण होणार नाही आणि त्याचे सर्वत्र बदनामी होईल आणि तो प्रभावी वक्ता बनू शकणार नाही, व्याख्यानकार बनू शकणार नाही. म्हणून म्हणून आपल्या मनावर प्रथम नियंत्रण असणे आवश्यक आहे, आपल्या विचारावर नियंत्रण असणे आवश्यक आहे. आपला जो विषय आहे त्या विषयावरच बोलणं आवश्यक आहे. म्हणून आपल्या मुखातून निघणारे शब्द, मुखातून निघणारे बोल याच्यावर नियंत्रण असणे आवश्यक आहे. तरच आपलं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, सुंदर होईल, छान होईल. म्हणून मनावर नियंत्रण ठेवा. म्हणून मनावर नियंत्रण ठेवलं तर भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल, सुंदर होईल, छान होईल. आता पुढचा मुद्दा आहे दक्षता.
आता मनावर नियंत्रण असलं तर भाषण उत्कृष्टपणे होते, परंतु याबरोबर दक्षतासुद्धा घेतली पाहिजे. आपण काय बोलायलो, आपण काय बोलायलो, कोणते विचार मांडायलो याचं भान असलं पाहिजे आणि याची दक्षता घेतली पाहिजे, याची दक्षता घेतली पाहिजे. कारण विचार मांडत असताना भराभर बोलणे म्हणजे भाषण नव्हे, या उत्कृष्ट शैलीने केलेलं भाषण नव्हे. कसंही बोलणे, भराभर बोलणे या फटाफट काही बोलून दाखवणे म्हणजे भाषण नाही, या भाषण कला नाही. कारण जे चांगलं आहे, जे योग्य आहे, सुंदर रीतीने, पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे आपले मत मांडता आलं पाहिजे, आपले विचार मांडता आले पाहिजे. म्हणून याबाबत दक्षता घेतली पाहिजे. दक्षता अशी घेतली पाहिजे की आपल्या तोंडातून, आपल्या मुखातून वाईट शब्द निघू नये, आपल्या मुखातून, आपल्या तोंडातून अयोग्य शब्द निघू नये. लोकांच्या भल्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी, देशाच्या भल्यासाठी चांगले शब्द निघावे. चुकूनही आपल्या मुखातून एखादा वाईट, अयोग्य शब्द निघू नये. दुसऱ्याचं नुकसान करणारा, दुसऱ्याचा अपमान करणारा, दुसऱ्याचा अनादर करणारा, देशाचं नुकसान करणारा, समाजाचं नुकसान करणारा असा शब्द एकही आपल्या मुखातून निघू नये, याची दक्षता घेतली पाहिजे, याची दक्षता घेतली पाहिजे. तसेच सर्व तयारीसह त्याने राहिलं पाहिजे, त्याने सज्ज राहिलं पाहिजे. म्हणून भाषण करणाऱ्याने नेहमी सावधान राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि त्याने दक्षता घेतली पाहिजे. तो नेहमी दक्ष राहिला पाहिजे आणि आपले विचार त्याला प्रभावीपणे मांडण्यासाठी दक्षता घेणे आवश्यक आहे, काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणून तो नेहमी दक्ष राहिला पाहिजे, सतर्क राहिला पाहिजे. म्हणून तो काय विचार मांडतो, तो काय बोलतो, तो एवढ्या जनतेसमोर काय बोलत आहे याचं त्याला भान राहिलं पाहिजे आणि त्याने दक्षता घेतली पाहिजे. त्याने आपल्या हातून कोणाचंही नुकसान होऊ नये, आपल्या हातून कसले विचार मांडता येऊ नये, आपल्या मुखातून कसलेही शब्द निघू नये, आपल्या तोंडातून कसलेही अपशब्द निघू नये, चांगले शब्द निघावेत, चांगले बोल निघावेत, लोकांचं कल्याण करणारे शब्द निघावेत, याचं त्याने भान ठेवलं पाहिजे आणि याची त्याने दक्षता घेतली पाहिजे. म्हणून आपल्या मुखातून निघणारे निघणारे शब्द हे चांगले असले पाहिजे, सार्थक असले पाहिजे, सुंदर असले पाहिजे, चांगले असले पाहिजे. म्हणून याची त्याने दक्षता घेतली पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल, सुंदर होईल आणि तो एक चांगला व्याख्यानकार या प्रभावी वक्ता बनू शकेल. म्हणून त्याने याची दक्षता घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आता याच्यानंतरचा मुद्दा आहे समभावपणा. मनावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. तसेच आपले विचार मांडत असताना, आपण बोलत असताना दक्षता घेणे सुद्धा आवश्यक आहे, काळजी घेणे सुद्धा आवश्यक आहे. तसेच समभावपणा ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. भाषण करणाऱ्यांनी समभाव ठेवला पाहिजे, समानतेची भावना ठेवली पाहिजे. सर्वजण सारखे आहेत, सर्वजण सारखे आहेत, सर्व ईश्वरांची लेकरं आहेत, सर्व आपलीच माणसं आहेत, सर्व समान आहेत.
असा त्याने उद्देश ठेवला पाहिजे, असा त्याने हेतू ठेवला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये समते समानतेची म्हणजे समभावना असली पाहिजे, समानतेची भावना असली पाहिजे. सर्वांना त्याने समानतेनेच पाहिलं पाहिजे. म्हणून भाषण करणाऱ्याच्या मनामध्ये, व्याख्यानकारांच्या मनामध्ये समानतेची भावना असणे आवश्यक आहे, समभावना असणे आवश्यक आहे. सर्वजण समान आहे, सर्वजण सर्वजण ईश्वरांचीच लेकरं आहेत, सर्वजण सारखेच आहेत, ही भावना त्याच्या मनात असणे आवश्यक आहे. आणि सर्वांनाही सर्वांना सर्वांनाही त्याने आपलं समजलं पाहिजे, आपलं समजून मत विचार त्याने मांडले पाहिजे. म्हणून त्याच्या मनामध्ये समभावना असली पाहिजे, समानतेची भावना असली पाहिजे. तेव्हाच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगलं होईल, दर्जेदार होईल, सुंदर होईल, रंगमय होईल आणि तो एक चांगला प्रभावी वक्ता बनेल आणि किंवा व्याख्यानकार बनेल. त्याचं नाव सर्वत्र होईल, त्याचं नाव सर्वत्र गाजेल. म्हणून त्याच्यामध्ये समभावपणा असणे आवश्यक आहे, समानतेची भावना असणे आवश्यक आहे. यासाठी तोच तेव्हाच तो प्रभावी वक्ता चांगल्या प्रकारे बनू शकेल आणि व्याख्यानकार चांगला होऊ शकेल. अशा प्रकारे आपण नियंत्रण, दक्षता आणि समभावना या तीन मुद्द्याद्वारे भाषण कसे करावे हे आपण समजून घेतले, याचं विश्लेषण केलं विश्लेषण केलेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा मुद्दा घेऊन भाषण कसे करावे याचे विश्लेषण करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.